मागच्या व्हिडिओमध्ये आपण प्रकरण क्रमांक सहा ची माहिती अभ्यासायचो. महाजन पद म्हणजे काय ही आपण अभ्यासलेले आहे. आपण आता यापुढे महाजनपदातील सोळा महाजनपद जी आहेत ती या ठिकाणी आपल्याला अभ्यासायची आहे. महाजनपदे माहिती आणि त्यांच्या काळातील नगरे, माहिती व वैशिष्ट्ये, महाजनपदांचे नाव, राजधानीचे नाव, महत्त्वाचा राजा आणि त्यानंतर माहिती वैशिष्ट्ये. पहिला एक पहिलं महाजनपद आहे काशी, वाराणसी त्याची राजधानी आहे. मह राजा जे आहे त्याचे नाव नाही. अनेक राजे महत्वाकांक्षी होते. महावग्ग या ग्रंथात काशीच्या राजाने कोसलचा पराभव केल्याचा उल्लेख आहे. सुरुवातीस बलशाली असलेले हे राज्य अजातशत्रूने मगध साम्राज्यास जोडले. दोन कोसल, राजधानी आहे श्रावस्ती, राजा आहे प्रसेनजित. उत्तर प्रदेश व लुंबिनी या प्रदेशात विस्तार. प्रसेनजित गौतम बुद्धांचा समकालीन होता. अजातशत्रूने कोसलचा पराभव करून मगधमध्ये समाविष्ट केले. तीन अंग, राजधानी आहे चंपा, सागरी व्यापाराचे केंद्र. बिंबिसार याने अंग महाजनपद जिंकून मगध साम्राज्यात विलीन केले. चार मगध, राजधानी गिरिव्रज, राजगृह, राजा अजातशत्रू बिंबिसार. पाच टेकड्यांनी वेढलेले गिरिव्रज शत्रूसाठी दुर्गम होते. मगध राजाचे धोरण विस्तारवादी होते. या राजांनी अनेक महाजनपदे जिंकून साम्राज्य उभारले. तर ज्या ठिकाणी आता मी तुम्हाला सांगितलं की पहिले जे आहे या ठिकाणी महाजनपद, त्याची राजधानी, राजा आणि त्या ठिकाणी त्याची माहिती वैशिष्ट्ये. तर बऱ्याच ठिकाणी जे आहेत राजांची नावं, त्यांचा उल्लेख, माहिती सापडलेली नाहीये, त्यामुळे तो कोरा आहे. जेवढी माहिती आहे, जेवढे राजांची नावं आहे तेवढी याच्या कोष्टकामध्ये तुम्ही पाहणार आहात. पाच रुची, राजधानी वैशाली. रुची हा महा अठ्ठकुल म्हणजे विदेह, लिच्छवी, शाक्य, व्रजी, ग्रातृक अशा आठ कुळांचा समावेश होता. वैशाली भोवती तीन कोट बांधलेले होते. नगराला तीन प्रवेशद्वार व बुरुज होते. अजातशत्रूने जिंकून मगधाला जोडले. सहा मल्ल, राजधानी कुशीनगर. उत्तर वैदिक काळात राजसत्ताक असलेले हे जनपद नंतर गणराज्य झाले. पावा व भोगनगर ही महत्वाची नगरे होती. मगधच्या अजातशत्रूशी लढा देण्यासाठी मल्ल, लिच्छवी, काशी, कोसल अशा अठरा गणराज्यांचा एकत्रित संघ तयार झाला होता. इसवी सन पूर्व तिसऱ्या शतकात मल्ल हा महाजनपद मौर्य साम्राज्यात विलीन झाले.
सात चेदी, शुक्तिमती, सेथीवती. आत्ताच्या बुंदेलखंड प्रदेशात चेदी महाजनपदाचा विस्तार झाला. उत्तर प्रदेशातील बांदा या शहराच्या परिसरात शुक्तिमती वसलेले होते. आठ वत्स वंश. राजधानी कौशांबी, राजा उदयन. अलाहाबाद जवळ कोसंब परिसरात ही राजधानी होती. गंगेला आलेल्या महापुरात हस्तिनापूर उद्ध्वस्त झाल्याने पांडवांचा वंशज निचक्षू याने त्याची राजधानी येथे हलवली. भास याच्या स्वप्नवासवदत्त या नाटकाचा नायक उदयन होता. तो बिंबिसार याचा समकालीन होता. नऊ कुरु. इंद्रप्रस्थ, इंद्रपटन. दिल्लीजवळ इंद्रप्रस्थ येथे इंद्रप्रस्थ वसले होते. इंद्रप्रस्थाचे राजे युधिष्ठिर गोत्राचे होते. दहा उत्तर पांचाल, दक्षिण पांचाल. अहिछत्र रामनगरजवळ, कांपिल्य फारुखाबाद जिल्ह्यात. भागीरथी नदी ही उत्तर व दक्षिण पांचाल यांची सीमारेषा होती. उत्तर पांचाल प्रदेशावर वर्चस्व मिळवण्यासाठी कुरु व पांचाल या दोन महाजनपदात सतत लढाया होत असत. सुरुवातीस राजसत्ताक असलेले पांचाल नंतर संघराज्य बनले. अकरा मत्स्य विराटनगर. आजच्या राजस्थानातील जयपूर जिल्ह्यातील बैराट येथे विराटनगर वसलेले होते. मत्स्य महाजनपद पुढे मगध साम्राज्यात विलीन झाले. बैराट येथे अशोकाचे शिलालेख आहेत. बारा शूरसेन मथुरा. यमुना नदीच्या तीरावर वसलेले होते. ग्रीकांनी शूरसेनचा उल्लेख शूरसेनाय तर मथुरेचा मेथोरा असा केला आहे. ग्रीकांनी शूरसेनचा उल्लेख शूरसेनॉय तर मथुरेचा उल्लेख मेथोरा असा केला आहे. कालांतराने हे महाजनपद मगधात विलीन झाले. तेरा अश्मक अस्सक पोटली ब्रह्मदत्त. सोळापैकी एकच महाजनपद महाराष्ट्रात होते. मौर्य साम्राज्यात विलीन झाले. एक महत्त्वाचा भाग आहे या ठिकाणी हा. जे तेरा या ठिकाणी आपल्याला ज्याची माहिती अभ्यासायची की आपण सोळा महाजनपद पाहतोय, त्यापैकी केवळ एक महाजनपद हे अश्मक अस्सक हे जे महाजनपद होतं हे महाराष्ट्रात होते आणि बाकी सर्व मध्य प्रदेश, राजस्थान या ठिकाणी असणारी ही सोळा महाजनपद होती. त्यातला आपल्याला महत्वाची जी महाराष्ट्राची माहिती आपण पाहत असताना ते या ठिकाणी अश्मक किंवा अस्सक, पोटली, ब्रह्म ब्राह्मदत्त हे सोळांपैकी एकच महाजनपद महाराष्ट्रात होते. मौर्य साम्राज्यात ते विलीन झाले. आपण जर सोळा महाजनपदांची माहिती अभ्यासतोय, त्यातील बरेच जे काही जवळजवळ चौदा जी काही सो महाजनपद होती, सोळापैकी चौदा महाजनपद ही मगध साम्राज्यामध्ये विलीन झाली आहे. केवळ दोन जर महाजनपद या ठिकाणी सोडली तर इतर सर्व महाजनपद जी आहे ती मगध साम्राज्यामध्ये विलीन झालेली होती. मौर्य साम्राज्य जे मगधाची या ठिकाणी स्थापन झालेली होती सत्ता, एक बलशाली सत्ता त्या काळामध्ये जी मौर्यांची होती, त्या काळामध्ये ह्या सर्व जी काही सोळा महाजनपद होती त्यातील चौदा महाजनपद जी आहेत ती या साम्राज्यामध्ये विलीन झालेली होती किंवा ह्या सत्ताधीशांनी ती जिंकून घेतलेली होती. चौदा अवंती, उत्तर अवंती, दक्षिण अवंती, उज्जैनी, उज्जैन, महिष्मती, मधांता, प्रद्योत राजा, मध्य प्रदेशातील माळवा, निमाड या प्रदेशात विस्तार. प्रद्योत हा गौतम बुद्धांचा समकालीन होता. इसवी सन पूर्व चौथ्या शतकात मगध साम्राज्यात विलीन. गांधार, तक्षशिला, पुष्करसारीन राजा, काश्मीर व अफगाणिस्तानात विस्तार. पुष्कसारीन बिंबिसारशी राजनैतिक संबंध प्रस्थापित केले होते. पुष्कसारीन राजाने बिंबिसार राजाशी राजनैतिक संबंध प्रस्थापित केले होते. पर्शियन सम्राट पहिला दारियुश याने इसवी सन पूर्व सहाव्या शतकात गांधार जिंकून घेतले. पर्शियन सम्राट पहिला दारियुश याने इसवी सन पूर्व सहाव्या शतकात गांधार जिंकून घेतले. सोळा कंबोज, राजपूर, राजौरी. उत्तम घोडे व अश्वारूढ युद्ध कौशल्य यासाठी कंबोजचे युद्ध प्रसिद्ध होते. उत्तम घोडे व अश्वारूढ युद्ध कौशल्य यासाठी कंबोजचे युद्ध प्रसिद्ध होते. सिकंदराच्या आक्रमणाला त्यांनी प्रतिकार केला. तीन अशोकाच्या शिलालेखात कंबोजचा उल्लेख अराज म्हणजे राजा नसलेले राज्य असा केलेला आहे. याचा अर्थ कंबोज हे गणराज्य होते. अशोकाच्या शिलालेखात कंबोजचा उल्लेख अराज म्हणजे राजा नसलेले राज्य असा केला आहे. याचा अर्थ कंबोज हे गणराज्य होते.
त्या काळामध्ये शिलालेखांची म्हणजे शिला म्हणजे दगड आणि त्याच्यावर लिहिलेली माहिती म्हणजे लेख. जे दगडावर लिहिलेले जे शिलालेख आहे सम्राट अशोकाच्या काळातील बरेच जे शिलालेख आहे त्याच्यामध्ये बरीच माहिती आपल्याला अभ्यासायला मिळते. त्या काळातील माहिती त्या शिलालेखावरून आपल्याला आजही आपण पाहिले तर अनेक मंदिर, अनेक जी ठिकाणं आहेत ऐतिहासिक, त्या ठिकाणांवर असे शिलालेख आपल्याला पाहायला मिळतात. शिला म्हणजे शील म्हणजे दगड आणि त्यावर दगडावर शिलालेख, दगडावर लिहिलेला लेख म्हणजे शिलालेख. आलं लक्षात? या ठिकाणी अशोकाचे बरेच शिलालेख आजही बऱ्या अंशी पाहायला आपल्याला मिळतात. त्यामध्ये बरीच माहिती आहे जी इतिहासकारांनी शोधून त्या ठिकाणी जे आहे त्या काळातली माहिती आपल्याला मिळते. त्या काळातील मगध साम्राज्यावर सत्ताधीश जे मौर्य होते त्यांच्या या सर्व काळातील सर्व घटना या शिलालेखांवरून आपल्याला बऱ्याच जी काही त्या काळातली जीवन पद्धती आहे, प्रशासन व्यवस्था आहे, त्यांची माहिती देखील या माध्यमातून आपल्याला पाहायला किंवा अभ्यासायला मिळालेली आहे किंवा मिळते आहे. आणि त्यातूनच मग इतिहासकारांनी त्याच्यावर संशोधन करून आणि ती माहिती आप जी आहे आज आपण अभ्यासतो आहोत.